नमस्कार, DESHONNATIच्या माध्यमातून मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आलो तर कन्हानमध्ये. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होणार आहे. हे आहे प्रमुख गेट, या ठिकाणावरनं प्रवेश दिला जातो, पण या ठिकाणी पोलिसांनी अतिशय कडेकोट बंदोबस्त ठेवल्यामुळे या ठिकाणी बिना पासचा कुणालाही प्रवेश ह्या ठिकाणी भेटत नाही. तर आपण जाऊया आतमध्ये, कशा पद्धतीने ही सभेची तयारी सुरू आहे ते आपण पाहतोय. हे आपण पाहत आहोत, या ठिकाणी हे सगळ्या पद्धतीचे बॅरिकेड्स लावले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी पाहतोय, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कॅमेरा फिरवावा. काल रात्री जो तुफान पाऊस झाला या ठिकाणी, त्या पावसामुळे ह्या ठिकाणची परिस्थिती अशी झालेली आहे की या ठिकाणी चिखल आणि पाणी साचलं आहे. ह्या खाली टाकलेल्या मॅट्स जे आहेत ते देखील खराब झाले आहेत. मॅट पूर्णतः पाण्याने भिजले आहेत. आपण समोर जाऊयात. आपण पाहतोय या ठिकाणचं हे चित्र की ज्या ठिकाणी हे या पद्धतीने कव्हरेज आपण पाहू शकतोय थेट DESHONNATIच्या माध्यमातून. हे सगळं गाळ काढण्याचं काम किंवा ते आपण पाहतोय सगळं चिखल काढण्याचं काम या ठिकाणी केलं जातं, कारण या ठिकाणी रात्री काल तुफान पाऊस पडला. आपण पाहतोय या ठिकाणी टाकलेल्या ह्या सगळ्या मॅट्स, ह्या सगळ्या मॅट ह्या भिजल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण पाणी साचलं आहे. रात्री या ठिकाणी तुफान पाऊस झाला आहे नागपूरमध्ये, तर त्यामुळे ह्या ठिकाणची सगळी परिस्थिती आपण पाहतोय की हे पावसामुळे जे बिखरलेलं चित्र आहे या ठिकाणी सगळे बॅनर्स पडल्या गेले होते. परत हे सगळं लावण्याचं काम पाहतो आपण, ते आपण तिकडे दाखवू शकतोय की हे सगळं पडलेलं हे सगळे बॅनर्स आहेत ते या ठिकाणी लावले जात आहेत. त्याच्यानंतर आपण पाहतोय की ह्या ठिकाणी काल जोराचा वारा आला होता, तर हे पुन्हा एकदा सुरू आहे. या ठिकाणीचं काम सुरू आहे, ही पूर्वतयारी सुरू आहे. आपण पाहतोय त्या साईडला की हे सगळ्या पद्धतीने परत एकदा हा सेटअप लावला जातो. आणि या ठिकाणी आपण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रात्री ह्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी आले होते. त्यांनी परिस्थितीचा पूर्ण आढावा घेतला आणि त्याच्यानंतर ह्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. आपण थोड्याच वेळात जातोय मुख्य स्टेजकडे, ज्या ठिकाणावरनं नरेंद्र मोदी हे जनतेला संबोधित करणार आहेत. तर आपण जाऊया थेट स्टेजकडे. आपण आलो तर थेट स्टेजपर्यंत. या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. ही सभा संध्याकाळी होणार आहे. या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. आपण पाहतोय ह्या पद्धतीने ह्या ठिकाणचं हे सगळं पोलीस यंत्रणावर स्टेजवरती सगळी पाहणी करते. मीडियाचे कॅमेरे देखील या ठिकाणी लागले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं तर हा रामटेक मतदारसंघ जो आहे हा अतिशय महत्त्वाचा का मानला जातो, कारण 1997 साली काँग्रेसने या ठिकाणावरती वर्चस्व ठेवलं आणि 1997पासनं चक्क 1998पर्यंत काँग्रेसचा हा बालेकिल्ला होता. 1998च्या दरम्यान बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा झाली आणि या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार निवडून आला. त्याच्यानंतर हा गड शिवसेनेकडे गेला. त्यानंतर 2009ला याच गडावरती परत काँग्रेसनं वर्चस्व साधत या ठिकाणी काँग्रेस परत निवडून आली आणि काँग्रेसचं या ठिकाणी वर्चस्व पुन्हा स्थापन झालं. 2014च्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसनं या ठिकाणावरनं परत काँग्रेस पडली आणि त्याच्यानंतर 2014ला शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की हा गड आता सध्या तरी शिवसेनेकडे आहे, तर शिंदे गटाच्या शिवसेनेकडे हा गड आता गेला आहे. शिंदेनी या संदर्भामध्ये हा गड अजिबात सोडला नाही. त्यांनी याच्यावरती भयंकर प्रयत्न केले. भाजपानेही आपला उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, पण भाजपाची खेळी या ठिकाणी शिंदेनी चालू दिली नाही. शेवटी शिंदेंच्या या गडावरती भाजपाने आपला उमेदवार म्हणजे उमेदवार आमचा आणि पक्ष तुमचा या खेळीनुसार त्यांनी उमेदवार दिला आणि या ठिकाणचं आताचं हे परत एकदा वर्तुळ चित्र हे बदलायला लागलं आहे. या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार दिल्यानंतर पुन्हा राजू पारवे या उमेदवार या ठिकाणी आता नेमून दिला आहे. राजू पारवेच्या प्रचारार्थ आणि ह्या ठिकाणी तिन्ही लोकसभा मतदारसंघ एकत्र असल्यामुळे, जसं नागपूर झालं, भंडारा गोंदिया आणि हे रामटेक ह्या तिन्ही मतदारसंघ एकत्र असल्यामुळे मोदींनी या ठिकाणी सभा घेण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे आजची ही सभा रंगतदार होणार आहे. काल संध्याकाळी या ठिकाणी भरपूर पाऊस पडला. या ठिकाणी वादळ वाऱ्यासह पाऊस झाला, त्यामुळे या ठिकाणची थोडीशी परिस्थिती बिखरली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे या ठिकाणी आले. काल त्यांनी या ठिकाणची पूर्ण पाहणी केली आणि आज या ठिकाणी वातावरण अगदी कोरडं आहे, स्वच्छ वातावरण आहे आणि आज संध्याकाळची ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला येण्यासाठी भरपूर गर्दी जरी होणार असेल तरी पोलीस प्रशासन तेवढंच सतर्क आहे. पोलिसांनी एवढा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आहे. या ठिकाणी रात्री जी झालेली सगळी नुकसान झालं होतं पावसामुळे, ते परत एकदा या ठिकाणी कामाची सुरुवात आहे. पूर्ण या ठिकाणी आजूबाजूला साचलेलं पाणी वगैरे या ठिकाणी काढल्या जातं आणि या ठिकाणची परिस्थिती पूर्ववत करण्याचा या ठिकाणचा प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे हा या पूर्वतयारीमध्ये आपण एवढंच पाहतोय की आज ह्या ठिकाणी जी सभा होणार आहे ती अतिशय भव्यदिव्य सभा होते. या ठिकाणी हे स्टेज आपण पाहतोय. आपण ह्या स्टेजकडे जाऊया. तो हे स्टेज या ठिकाणी मीडियाचे हे कॅमेरे ह्या ठिकाणी लागले आहेत आणि या ठिकाणी हे सभा स्टेज आहे. आपण हे खाली पाहू शकता, ह्या ठिकाणी सगळं पाणी साचल्यामुळे ह्या ठिकाणी हे सगळा चिखल झालेला आहे. त्याच्यावरती ह्या सगळ्या मॅट्स खराब झाल्या आहेत. आपण पाहतोय हे सगळे कारागीर आता पुन्हा एकदा हे सगळं वातावरण ठीक करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणचं हे दृश्य आपण पाहतोय.
हे ह्या ठिकाणावरनं मीडियाचं कव्हरेज होणार आहे. आपण इथे पाहतो, इथे देखील खूप चिखल साचला आहे. या ठिकाणी पाट्या टाकून या पद्धतीनं हे सगळं पूर्ववत करण्याचा प्रयत्न आहे. ह्या ठिकाणी सगळ्या मीडियाचे कॅमेरे ह्या ठिकाणी लागलेले आहेत. इथून बऱ्याच चॅनलवरचं थेट प्रसारण इथून होणार आहे. आणि हे आपण पाहतोय या ठिकाणी आपकी बार 400 पारचा नारा या ठिकाणी देत हे स्टेज आपण पाहतोय. महाविकास संकल्प सभा रामटेक या अशा पद्धतीचं हे स्टेज आहे आणि इथूनच थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जनतेला संबोधित करणार आहेत. आपण पाहू शकता या पद्धतीने काल पावसामुळे झालेलं सगळं नुकसान पुन्हा एकदा भरून काढण्यासाठी या ठिकाणी सगळे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहतोय स्टेजवरती पोलिसांनी अतिशय कडेकोटपणे पाहणी करतायत. या ठिकाणी सगळी तयारी सुरू आहे. या ठिकाणावरूनच हे आजची सभा पार पडणार आहे. या ठिकाणी भरपूर गरमी असेल या उद्देशाने या ठिकाणी कूलर देखील लावण्यात आले आहेत, AC लावण्यात आले आहेत. आणि या पद्धतीने आपण पाहतोय की हे जे पोडियम आहे या पोडियमवरूनच नरेंद्र मोदी जनतेला संबोधित करणार आहेत. हे सर्व चित्रीकरण आपण देशोन्नतीच्या माध्यमातून पाहत आहोत आणि या पद्धतीने हे सगळं चित्र आहे. 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती चंद्रपूर या ठिकाणी आणि विदर्भातली हे लगेच 2 दिवसानंतर ही दुसरी सभा याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहू शकतोय की या सभेसाठी भाजपाने अतिशय जय्यत तयारी केली आहे. तर आपण पाहिलं की आज देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही सगळी सभेची पूर्वतयारी दाखवली आहे. या सभेचा वेळ आज संध्याकाळचा वेळ आहे आणि संध्याकाळपर्यंत या ठिकाणी जे साचलेला चिखल किंवा पाणी आहे हे सगळं निवळण्यात येईल किंवा काढण्यात येईल. या ठिकाणी बरेचसे कामगार या ठिकाणी काम करत आहेत. तर ह्या सभेचं चित्रीकरण देशोन्नतीच्या माध्यमातून आपण सतत दाखवणार आहोत. तर चला परत आपण भेटूयात या सभेच्या वेळेला. नरेंद्र मोदी यांची जी सभा आहे ते देशोन्नतीच्या माध्यमातून आपण थेट प्रसारित करत आहोत.